राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये कोणीही नाराज नाही, सगळे आपले काम करत आहेत, पक्षात कसलेही मतभेद नाहीत. फक्त माध्यमांनी काही बातम्या केल्या आहेत, याबाबत शरद पवार पाहतील आणि निर्णय घेतील, असा खुलासा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगलीत बोलताना केला आहे. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा आमच्या पक्षात नाहीत, तिकडे होत असतील तर माहीत नाही, असंही जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.
दिसते. म्हणजे खालच्या स्तरावरच्या काही निवडी झालेल्या
काही नाराजी वगैरे नाही, सगळे खुश आहेत. फक्त काम सगळे करतायत. आता ते प्रसारमाध्यमात काही बातम्या तयार केलेल्या असतील तर ते साहेब पवारसाहेब बघतील ते, आणि त्याच्या बाबतीत पवारसाहेब निर्णय घेतीलच ना.
अलमट्टीबाबत ज्या दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याचा ते दोघं अडसर करतात.
नाही, आमच्या पक्षात कोणती चर्चा नाही आहे. त्यांच्या पक्षात काय चालू असेल तर मला माहीत नाही, तुम्हीच मला ही माहिती देताय.